नमस्कार, माझं नाव आहे सौ पूर्वा धीरज दिवे. माझ्या गटाचं नाव आहे वनदुर्गा महिला स्वयंसहायता समूह कासेगाव. तर हा जो व्यवसाय आहे तो वाढवण्यासाठी अर्थातच उमेद अभियानाचं मदत खूप सहकार्य लाभलेलंच आहे आणि त्याचबरोबर हा व्यवसाय करत असताना थोडं गुंतवणूक करण्यासाठी ही म्हणजे आर्थिक मदत म्हणजे लोन आम्हाला मिळालेलं आहे. आणि त्याचबरोबर जर आपल्याला म्हणजे मला पॅकेजिंग असेल किंवा मार्केटिंग असेल याचंही ट्रेनिंग या उमेद अभियानामार्फत झालेलं आहे आणि याचा खरंच फायदा मला एक चांगल्या ह्याने झालेला आहे. आपला जो केक आहे तो आपल्या कासेगावमध्ये गेलेलाच आहे, पण त्याच्यासोबत हा प्रोडक्ट मुंबई, पुणे या महानगरामध्ये पोहोचण्यासाठी ही उमेद अभियानाची एक चांगला प्लॅटफॉर्म मला मिळालेला आहे. आणि त्यासोबतच ऑल ओव्हर महाराष्ट्र आपली कुरिअर सेवाही चालू झालेली आहे. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9960621594 आणि 7588361250. Thank you.